नमस्कार, Ankita's kitchen Marathi च्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत कुकरमध्ये अगदी पटकन होणारा चमचमीत मटर पुलाव. इथे मी एक वाटी बिर्याणी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही बिर्याणीसाठीचा तांदूळ वापरू शकता. हा तांदूळ आपण 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि तांदळामध्ये पाणी टाकून हा तांदूळ आपण बाकीची तयारी होईपर्यंत भिजत ठेवूया. आता इथे मी एक वाटी वाटाणा घेतलेला आहे, त्याचबरोबर एक चिरून घेतलेला बटाटा आणि एक चिरून घेतलेलं गाजर. यामध्ये पाणी टाकूया आणि हे देखील बाजूला ठेवूया. आता गॅसवर मी कुकर ठेवून त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापलं की मोहरी, मोहरी तडतडली की जिरी आणि आता त्याचबरोबर यामध्ये भरपूर असा बारीक चिरून घेतलेला लसूण, किसून घेतलेलं आलं, 2 हिरव्या मिरच्या, तमालपत्र, कढीपत्ता टाकलेला आहे आणि त्याचबरोबर पाव चमचा हिंग. फोडणी छान कडक बसली की भाताला छान चव येते. आता यामध्ये मी एक मोठा उभा चिरून घेतलेला कांदा टाकलेला आहे. कांदा आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे, फार लाल देखील करायचा नाही. 2-3 मिनिटं कांदा छान परतला की आता यामध्ये मी एक मोठा चमचा ताजं दही टाकलेलं आहे. दही फार आंबट नसावं. आता हे दही देखील ह्या कांद्याबरोबर छान परतून घ्यावं, म्हणजे दह्याचा आंबटपणा भाताला जाणवत नाही, पण भाताला छान टेस्ट येते. आता यामध्ये मी एक चिरून घेतलेला टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो देखील हलकासा तेलावर परतून घेऊया. आणि आता इथे मी 1 चमचा धना पावडर, 2 चमचे गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. हे मसाले आपण यामध्ये टाकूया आणि तेलावर हलकेसे परतून घेऊया. यामुळे मसाल्यांचा रंग आणि कलर दोन्हीही खुलतो आणि तो भाताला अगदी छान येतो. त्याचबरोबर आपण इथे ज्या पाण्यामध्ये भाज्या टाकून ठेवल्या होत्या त्या आपण यामध्ये टाकणार आहोत आणि मसाल्यांसोबत ह्या भाज्या देखील थोड्याशा परतून घेऊया. हलक्याशा परतल्या की आता इथे मी जो तांदूळ आपण भिजत ठेवला होता त्या तांदळामधलं पाणी काढूया आणि तो तांदूळ देखील आपण यामध्ये टाकून घेऊया.
जवळपास पाऊण तास हा तांदूळ भिजलेला आहे. तांदूळ छान भिजला की भात छान मोकळा सुटसुटीत आणि लांब देखील होतो. आता यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी हातावर कुस्करून टाकणार आहे. कसुरी मेथीमुळे भाताला चव अगदी छान येते. त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि थोडासा पुदिना देखील यामध्ये टाकलेला आहे. यामुळे भाताला चव अगदी छान येते. आता यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. तर इथे मी 1 वाटी बिर्याणी तांदूळ पाऊण तास भिजत ठेवला होता. तर तांदूळ भिजल्यामुळे इथे आता आपल्याला पाणी कमी लागणार आहे. तर ज्या वाटीने मी तांदूळ घेतला त्याच वाटीने मी आत्ता इथे 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ देखील टाकलेलं आहे. एकदा हलवून पाहूया म्हणजे आपल्याला अंदाज येईल पाण्याचं प्रमाण बरोबर आहे की नाही. थोडंसं पाणी मला कमी वाटत आहे म्हणून मी अजून अर्धी वाटी पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. म्हणजे 1 वाटी तांदळासाठी मी इथे 2.5 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे आणि 1 मोठा चमचा इथे साजूक तूप टाकलेलं आहे. आता हे हलवून घेऊया आणि झाकण लावून याच्या फुल गॅसवर 3 शिट्ट्या करून घेऊया. तांदूळ भिजल्यामुळे भात अगदी लवकर शिजतो आणि छान मोकळा सुटसुटीत देखील होतो. 3 शिट्ट्या केल्यानंतर गॅस मी बंद केला होता. पूर्ण वाफ गेल्यानंतर झाकण काढून पाहूया. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा आपला मटर पुलाव तयार आहे. नक्की अशा पद्धतीने मटर पुलाव नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.